ते राहते ना घरी. प्रसाद वाटत देऊ का?
हां, हा प्रसादाच्या वाट्या पण एक पूर्ण हेच जाते.
हा, एक बंचीच देते पूर्ण. हा, गुलाल आहे ना. दहा रुपयाला पुडी इकडं.
विड्याची पानं दिले का?
दिले.
वाट वाटेन का पॉकेटला लगेच?
तर इथं सत्यनारायणाची पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते आम्ही घेतलं आणि बऱ्यापैकी जे पाहिजे होतं ते भेटलं. त्याच्यानंतर हे माझ्या मोठ्या जाऊबाई आहे, सगळ्यात जमल्या, हे मधल्या आहे आणि मी सगळ्यात लहान आहे. तर त्यांचं चालू होतं की असं आमचं कॅमेऱ्यामध्ये शूट होऊ नको. आणि ह्या ज्या आहेत त्या माझ्या ननंदबाईच आहे, म्हणजे माझ्या ननंदबाईच्या जाऊ आहेत, पण त्या आमच्या म्हणजे खूप जवळच्या आहेत. त्याच्यानंतर शिरा प्रसादाचा बनवायला घेतला आणि प्रसादाचा शिरा म्हटलं की त्याच्यात म्हणजे असं असतं की ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. पण शिरा म्हणजे प्रसाद कसाही असला तर प्रसाद खूप छान होतो. आणि कोणत्याही पूजेतला तुम्ही जर प्रसाद किंवा भंडारा वगैरे याच्यामध्ये जेवण करत असाल ना, तुम्हाला नक्की तुम्ही अनुभवलं असेल की बाकीचं आपण एरवी जे काय बनवतो ते एवढे टेस्टी होत नाही, पण जेव्हा प्रसादाचा शिरा वगैरे प्रसादाचं जे काही आपण बनवतो तो खूप छान होतो. तर तसंच एवढ्या प्रमाणात मी पहिल्यांदाच बनवत होते. सव्वा किलो नव्हता, कारण सव्वा किलो लागणार नव्हतं, पण सव्वा वाटी घेतली मग मी, कारण आम्ही पाहुण्यांना वगैरे कोणाला बोलवलेलं नव्हतं. गावाकडे थोडी आजीची तब्येत थोडी खराब होती, त्याच्यामुळे जे काही आहे ते मी नॉर्मल म्हणजे ना मम्मी पप्पा कोणालाच बोलवलेलं नाही, जेवढे इथं होते आमचे रिलेटिव्ह त्यांनाच बोलवलेलं पूजेला. त्याच्यानंतर ताईंचं म्हणणं होतं की त्याच्यात केळी वगैरे टाक, केळी टाकून मी कधी जास्त करून प्रसाद बनवलेला नाही आहे, प्रथमच बनवते पहिल्यांदाच. तर हाही अनुभव भेटला त्यांच्याकडून. आणि जे काही सामान होतं मी आम्ही आणलेलं, कारण म्हणतात की पूजेचं जे काही साहित्य पाहिजे ते आपलं पाहिजे, पण नवीन घरमध्ये ना किचन व्यवस्थित ना काही पूर्ण सेटअप नव्हतं, त्याच्यामुळे नवीन घरामध्ये न बनवता इकडं माझ्या नणंदबाईकडे बनवलं. आणि तिकडं म्हणजे जाऊबाईचं घर थोडं लांब होतं, त्याच्यामुळे तिकडं नाही बनवलं, इकडं बनवलं, कारण आम्हाला इथून जायला ते जो आमचं घर घेतलेला आहे आम्ही तो जवळ पडतो त्याच्यामुळे. तर बऱ्यापैकी व्यवस्थित बनवला. आणि म्हणतात की प्रसादाचा शिरा कसाही चांगलाच होतो, मनाने बनवायचा, म्हणजे तो त्याच्यात मी पाणी वगैरे काहीच ॲड केलं नाही, जेवढं होतं फक्त दूध आणि तुपामध्येच ते व्यवस्थित हे केलं. अख्खी म्हणजे अर्धा किलोची जी काही तुपाची हे होती ना बॉटल होती, त्याच्यातलं थोडंसं तूप अगदी राहिलं होतं, एवढं तूप मी त्याच्यात ॲड केलेलं.
त्याच्यानंतर थोडंफार आमचं चालू होतं, चपात्या वगैरे बनवल्या आणि भाजी आम्ही पार्सल मागवली होती, कारण खूप घाई गडबडीत आम्हाला जे काही बँकेचे हे होतात किंवा रजिस्ट्रीची जी काही फॉर्मॅलिटी होती ते आम्ही पूर्ण करेपर्यंत खूप उशीर झालेला आदल्या दिवशी. आणि आजही जे काही डॉ डॉक्युमेंट होते ते क्लिअर करायचे होते, त्याच्यामुळे भरपूर टाईम त्याच्यामध्येच गेला. मग आम्हाला जास्त वेळ नाही भेटला. तर मेकअप तुम्ही बघू शकाल, अगदी वीस मिनटात घेतलेली ही साडी आहे माझी. पहिल्यांदा एवढ्या फास्ट शॉपिंग केली आहे मी. आपल्याला किती अवघड होतं आहे लेडीजला पण म्हणतात की पूजेला कोरे कपडे घालावे लागतात. मम्मीने कॉल केलेला की तुम्ही कपडे घेऊन घ्या, आमच्याकडचे कपडे असतात तुम्हाला. त्याच्यामुळे हा रेडीमेड ब्लाऊज आणि सगळं रेडीमेड असं फास्ट असं उरकलं आहे मी. एवढ्या फास्ट मी कधीच <laughs> मेकअप झाला नसेल माझा, पहिल्यांदाच हे सगळं झालं. त्याच्यानंतर घरापुढे रांगोळी वगैरे काढली आणि आपण मी एवढ्या चांगल्या चांगल्या रांगोळी काढते, पण इथं एकदम शॉर्टकट मला करावं लागलं, कारण खूप उशीर झालेला होता खरं तर मला आणि जास्त टाईम नव्हता. साडेसात वाजले होते सगळं हे आवरेपर्यंत उशीर झालेला. मुलांचं पण गोंधळ, त्याच्यात मुलं पूजेला व्यवस्थित बसली ती मेन गोष्ट होती. आणि हेही मला थोडंफार हेल्प करत होते, यांची खूप हेल्प आहे, कारण भरपूर गोष्टी त्यांना येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित मॅनेज झालं सगळं. आणि रांगोळी तुम्ही बघू शकता किती शॉर्टकट. नंतर मला खूप असं रिग्रेट वाटत होतं की आपण एवढ्या चांगलं चांगलं व्यवस्थित सगळ्या गोष्टी करतो घरी, म्हणजे जिथं आपण रेंटनं राहतो तिथं, आणि हा आपला स्वतःचा घर आहे ना, याच्यासाठी आपल्याला किती घाई गडबडीमध्ये वेळच मिळणार नाही. आणि खूप दगदग झाली, तीन चार दिवसापासून फक्त फिरते फिरतं फिरते, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळ्या गोष्टी नाही झाल्या. पण असू दे, शॉर्ट बट स्वीट असं मला वाटलं की जाऊ द्या, आपण मनाने केलं आहे ना, आपल्याला माहीत आहे की आपली किती धावपळ झाली आहे. पण नंतर बघू शकता दारापुढे जी काही तुळस होती त्याला पण आम्ही एक दिवाला प्रज्वलित केला. त्याच्यानंतर यांनी तोरण वगैरे बांधलं आणि तोरण पण खूप शॉर्टकट, नवीन रेडीमेड नाही आणलास. म्हणतात की कोणत्याही शुभ कार्याला स्वास्तिक, शुभलाभ आणि तोरण हा आंब्याच्या पानाचा पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही काही नवीन आणला नाही, म्हणजे रेडीमेड आणला नाही. त्याच्यानंतर हे माझे मोठे दीर आहे, आमच्या जेठ म्हणतात, तर यांची पण खूप मदत झाली, कारण छोट्या छोट्या गोष्टींना मी त्यांना हक्काने सगळ्या गोष्टी सांगते. आमच्या घरातले एकमेव असे व्यक्ती व्यक्ती आहे की ज्यांना मी हक्काने म्हणते की दादा, भाऊ मला हे पाहिजे असं तसं आणि हे मला मदत करा. कसं होतं ना की आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये ना माझे सासरे ना दुसरं कोणी माझ्याजवळ आहे, म्हणजे ना जाऊबाई ना ननंदबाई कोणीच नाही. हां, म्हणजे त्यांना सगळ्या आहेत पण ते त्यांच्या त्यांच्या जागेवर. पण हे जे भाऊ आहे ना त्यांना मी हक्काने म्हणतात ना की आपले वडील किंवा आपला मोठा भाऊ असतो याप्रमाणे, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी मी सांगू शकते. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो हे असतो ना हावभाव, कधीच असं मानत नाही की माझ्या भावाची बायको आहे, आपल्या मुलीप्रमाणे किंवा एक छोटं असतं ना मेंबर, त्या बहिणीप्रमाणे असं समजून सांगतात सगळ्या गोष्टी आणि ज्या गोष्टी मला येत नाही ना मला समजून सांगतात. धार्मिक गोष्टींबद्दल त्यांना खूप माहिती आहे खरं तर. एक एक गोष्ट ते व्यवस्थित सांगत होते मला की असं कर तसं कर. त्याच्यानंतर देवबाप्पाही आले होते ब्राह्मण, त्यांनीही व्यवस्थित सगळ्या गोष्टी अरेंज केल्या. म्हणजे शॉर्टकट सगळ्या गोष्टी होत्या. काही गोष्टी अवेलेबल झाल्या, काही नाही झाल्या, कारण आम्ही प्रॉपर तिथे आमचं पूर्ण सामान नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनीही समजून घेतलं. आणि बऱ्यापैकी मलाही पूजेतली माहिती होती. मी त्यांना सांगत होते की कोल्हापुरात असं होतं तसं होतं. त्याच्यानंतर अशा प्रकारे पूजा आम्ही मांडलेली आहे सत्यनारायणची. तर आमचा स्वप्नातला घर हा पूर्ण झाला. आज फायनली रजिस्ट्री झाली त्या दिवशी. म्हणजे मी हे सगळ्या गोष्टी सांगत का नव्हते, मागच्या वेळेस आम्ही जेव्हा गेलो ते याच्यासाठीच गेलो होतो, पण का डिक्लेअर करत नव्हते, जोपर्यंत रजिस्ट्री होत नाही तोपर्यंत काही गोष्टी सांगायच्या नसतात.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
त्याच्यामुळे जुनं आहे बांधकाम तरी आमच्यासाठी हे स्वप्नातला घर आहे, आमचा पहिला घर आहे आणि खूप आनंदी होतो आम्ही.
क्षेमं कल्याणम् आरोग्यं निर्विघ्नेन क्रतुर्भवः.
मनातून मला तर विश्वास होईना, मी स्वतःला चिमटे काढत होते की खरंच माझा घर झाला आहे हक्काचा, कारण आम्ही रेंटनं राहिलो आहे.
विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
खूप दिवसाची इच्छा होती आमची, इच्छा तर स्वतः बांधकाम करण्याची होती, पण आमचं अजून बदली कधीपर्यंत होईल ते आम्हाला माहीत नाही.
धूपदीपौ प्रज्वालयेतोः.
त्याच्यामुळे म्हटलं जसं आहे तसं घेऊन ठेवूया, भविष्यात आपल्याला काम येईल.
लावून घ्या.
आणि तुम्ही बघू शकता आजकाल ना भरपूर गोष्टींचं महागाई खूप वाढली आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे जाईपर्यंत कदाचित त्यांचे रेंट खूप वाढतील. त्याच्यामुळे म्हटलं स्वतःचं झालं ना हक्काचं बरं आहे, जसं आहे तसं बरं आहे.
अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोऽपि यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः.
त्याच्यानंतर पूजेलाही मी त्यांना तयारी म्हणजे जे काही मदत पाहिजे होती बऱ्यापैकी मी सत्यनारायणची पूजेची माहिती आहे मला, त्याच्यामुळे मला ते सोपं गेलं.
हो हो हो, हा लावून घ्या.
आणि एक दोनदा आपण जर पूजा केलेली असेल तर I hope सगळ्यांना ते कळेल की व्यवस्थित कसं करायचं ते.
तेलाचा एक लावून घ्या. झालं, ओके.
तर फायनली आमच्या स्वप्नातला घर झाला आणि तुमच्यामुळे तुमचंही आशीर्वाद आम्हाला राहू द्या. असंच मला म्हणजे माझा जी यूट्यूबचा माझी जी जर्नी आहे ती मला पुढे न्यायची आहे, एक चांगल्या प्लॅटफॉर्मपर्यंत मला इथं जायचं आहे, तर मला तुमच्या मदतीची गरज आहे.
विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर सबस्क्राईब करा किंवा तुम्हाला जे काही कंटेंट सुचत असतील ते मला तुम्ही सांगू शकता, सजेस्ट करू शकता. तर अशा प्रकारे पूजा सुरू झाली.
हे पाणी घेऊन घ्या पूजेकरता. हो हो, बिलकुल. तुम्ही तिकडून बसा, वहिनींना इकडून बसवा. आणि एक तुमचा इथे पूजेचा काय पाणी ग्लास, एखादी ताटली तिथे ती घ्या. सा पाणी सांडण्याकरता म्हणून एखादा चमचा घ्या, एखादा पेला नाही तर तांब्या काय असेल तर ते घेऊन टाका. हो, एक चमचा घेऊन टाका. हो, आणि छोटा चमचा असेल तर छोटा घ्या, म्हणजे पाणी आतमध्ये करता.
बोला
विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
पिशवी शिवाय.
देवबाप्पा, सत्यनारायणाची पूजा झाली आता सत्यनारायणाची लक्ष्मीची दोन्हीची आरती करावं.
चालतं, काही हरकत नाही. हां हां, पाणी घ्या पूजेकरता. पाणी घ्या.
एका ग्लासात, तांब्यात काही असेल ते घ्या. ग्लास असेल तर ग्लासात, काही हरकत नाही. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
कोण आवाज आहे?
ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. हस्तप्रचालम गोविंदाय नमः. तीन वेळा पाणी पिऊन घ्यायचं, चौथ्यांदा सोडून द्यायचं त्याच्यामध्ये. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
एक एक मिनिट कस लीजो, एक एक मिनिट कस लीजो.
प्राणायामः. श्वासवरती ओढायचा आणि सोडून द्यायचा. आपो ज्योतिर्सौमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरो मह. शांती मंत्र श्रवणांच करिष्ये. हे देवान ब्राह्मणान वृद्धान सद्गुरु नमस्कृत्यो. हरिः ओम. हो. देवाला हात जोडून घ्यायचे, नमस्कार करून घ्यायचा. तुमच्यापेक्षा मोठे असेल त्यांना उठून नमस्कार करायचा, पाया पडायचं, गुरुजींच्या पाया पडायचं आणि परत येऊन आपल्या जागेवर बसायचं. हरिः ओम. देवी शांतिरापः शांतिरोषधयः शांतिः वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांतिः सर्वगो शांतिः शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधि सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिर्भवतु. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव.
पाव पराय देऊ काय? पहिली बार पाव पराय.
सर्वान् नमस्कृत्य सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो गोब्राह्मणेभ्यो नमो नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुष भवन्तो भवन्तो पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरसो. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्महालक्ष्मी नारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, शचीपुरन्दराभ्यां नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, मातापितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो गोब्राह्मणेभ्यो नमो नमः. प्रार्थना युगधारिणे नमः. संकल्पः. हातामध्ये पाणी घ्यायचं, धरून ठेवायचं. तिथिर्विष्णू तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगशकरणं जीव सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्व चरित वर्तमान एवं ग्रहगण गुणविशेषण विशिष्टायां शोभनित मम आत्मना श्रुतिस्मृती प्राणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं गोत्रोत्पन्नः. तुमचं गोत्र माहित असेल तर गोत्र घ्यायचं, तुमचं आडनाव घ्यायचं, नाव. अहम मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां सह परिवाराणां कल्याणार्थं दीर्घ आयुष्य आरोग्य ऐश्वर्य आदि अभिवृद्ध्यर्थं सदा अभीष्ट सिद्ध्यर्थंच अधिदैविक अधिभौतिक आध्यात्मिक त्रिविध तापोप कथा श्रवणपूर्वक महापूजा अहम करिष्ये.
महापूजा अहं
सोडून द्या. परत एकदा पाणी घ्यायचंय. तदंग द्यावेदम महागणपती पूजनंच करिष्ये. आता त्या त्याच्यामध्ये अक्षता आहे पहा त्या ताटलीमध्ये, तिथे त्या अक्षता आहे गणपती बाप्पाला. पंचामृत वाहा त्यांना. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि. परत चांगलं पाणी व्हायचं आहे. आचमनीयं जलं समर्पयामि. आचमनीयं जलं समर्पयामि. स्थापित धूपमग्रापयामि. दीपं दर्शयामि. एक थेंबर पंचामृत सोडा तुमच्या समोर, त्याला पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा अपान हो तिथे प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय.
इथंच ना? म्हणजे
पाणी म्हणून तिथे सोडून द्यायचं बाजूला ताटलीच्या आतमध्ये. उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. दासमान देवक्षणां प्रार्थनापूर्वक नमस्कारं करो. कर्मांग देवता प्रियता नम. आता हे पहा, थोडं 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 गणपती बाप्पाला पाणी व्हायचं आहे, बरोबर. त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. हरि ओम. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्ता व्यास स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तदाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेन् नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी च लिखित्वा समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. गजानन गणपती महाराज की जय. श्रीमन महागणाधिपतये नमः. काढून घ्या त्यांना. तुम्ही हे पहा, तुम्ही पाणी त्यांना वाहा, ते ते थोडं स्वच्छ करून घेतील गणपती बाप्पाला. स्वच्छ करून त्यांना धुवून घ्या व्यवस्थित आणि पुसून घ्या. पुसून ते थोडंसं त्यांच्या कपाळी लावून घ्या, टीका करून घ्या आणि ते परत ठेवा त्यांना.
कपडे हे करू.
महागणाधिपतये नमः.
साडी पुसली नाही ना, अच्छी ना कोडी ना पदरचं
वस्त्रेण प्रमृज्य पुसून घ्यायचं त्यांना. वस्त्रेण प्रमृज्य हो
कपडा नवा
पदरचं पुसलं ना.
पुसून.
नवा कपडा चालेल ना?
हो नवा कपडा.
हा चालेल ना ना
नव्या कपड्यांचा.
हो इथं तुमच्या नाही तर फुल घ्या मग, वस्त्र नसेल तर फुल घ्या, काही अडचण नाही.
मग आता बाकी नको लिहू यात.
फुलाने पुसा, फुलाने पुसा फ्रेश.
नाही, साडी पदरचं पुसीत चालेल, कोडी ना.
महागणाधिपतये नमः.
पुसते नाही चरचर.
हा चरबटे माझे.
श्रीमन महागणाधिपतये नमः. हा ठेवा तिथे, हो तिथेच ठेवून घ्या.
तिथंच ठेव.
हा तुम्ही आता हळद कुंकू वाहा. सिद्धिबुद्धी सहिताय श्रीमन महागणाधिपतये नमः. सौभाग्यमांगलिकद्रव्यं समर्पयामि. त्रिगुणात्मिका परांबा भगवत्यै नमः. राजराजेश्वर्यै नमः. महालक्ष्म्यै नमः. मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. धो एक फूल व्हायचं आहे त्यांना. कालोद्भवती लाल असेल तर लाल लावून द्या. रक्तपुष्पाणि च समर्पयामि. महालक्ष्मी मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि धूपं या भूमी सांग सपरिवाराय नमः. गंधाक्षतैः संपूज्याः. तुम्ही थोडा हळद चुटकी चुटकीभर हळद कुंकू वाहून द्या वहिनी. सकळ सौभाग्य मांगलिक द्रव्यं समर्पयामि. धूपमग्रापयामि, दीपं दर्शयामि. खडी साखरेचा खडा खालती सोडा, त्याला पाणी फिरवा. शर्करा खंड नैवेद्य प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्णब्रह्मणे नैवेद्यं समर्पयामि. दासमान दक्षिणां प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. पळीभर पाणी सोडून द्या. कर्मांग देवता प्रियता नम चंद्रमसे नमः. सकाळी सूर्यनारायण असतात, आता यावेळी जिथे चंद्राचा वास असतो, चंद्राचं स्मरण करायचं, नमस्कार करून घ्यायचा. एक पांढरं फुल हातात असेल ते घ्यायचं, समोर ठेवून द्यायचं. दधिशंख तुषाराभं क्षीरोदार्णव संभवं नमामि शशिनं सोमं शंभोर्मं चंद्रमसे नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. दिव्याला जे नमस्कार करून घ्यायचा, एक एक फुल तिथे वाहून द्यायचं त्यांना. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्ते दीपनाथाय नमः. सकलोपचारार्थे पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. हे एक फुल इथे वाहून द्या, समर्पयामि. तुम्ही थोडं हळद कुंकू वाहून घ्या वहिनी. सकल सौभाग्य द्रव्याणि नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. कालोद्भवति पुष्पं समर्पयामि. वरुणराजाय नमः. हा, एक फूल वाहून द्या कळसाला. कालोद्भवति पुष्पाणि च समर्पयामि. वरुणाय नमः. कालोद्भवति पुष्पं समर्पयामि. तुळशीपत्र आहे ते तुळशीपत्र वाहा तिथे. वरुणाय नमः. वरुणराज देवताभ्यो नमः. तुलसीदलपत्रं समर्पयामि. वरुणराजाय नमः. दोन वेळा ताटलीमध्ये. ओम श्रीमत लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. आता वरती ते नारायण आहे, त्यांच्यामध्ये लक्ष्मी असतेच बरोबर बरोबर. तर त्यांना एक छोटं वरती फूल वाहून द्या आणि हात जोडून त्यांना स्वागतम करून घ्या. तुमच्या भाषेमध्ये म्हणायचं म्हणजे welcome करा त्यांना. <laughs> श्रीमद सत्यनारायण संघाय सपरिवाराय नमः. हा घ्या म्हणून या सुस्वागतम बाबा तुमचं. आले आपल्या इथे घरामध्ये, आमच्या कृपा राहू द्या सगळे. ते धर्मो रक्षति रक्षितः यतो धर्मस्ततो जया. धर्मकार्य आपल्याकडून झालं पाहिजे, होत राहिलं पाहिजे. जे विधिविधान आहे ते झालं पाहिजे. त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा लागतो, म्हणजे ते बरोबर करून घेतात. आणि आपल्याला थोडी चिकाटी ठेवायला लागते. नाही गुरुजींनी सांगितलेली ती घरभरणीची पूजा, प्रवेश, गृहप्रवेश हे सर्व करायचं आहे. आपल्या डोक्यात ठेवलं म्हणजे बरोबर घडतं, नाही ठेवलं तर काही होत नाही. लक्षात घ्या. जेवण करायचं आहे म्हटलं तुम्ही चारदा जिथे वहिनीचे फोन येत राहिले, का हो तुम्ही अजून आले नाही घरी जेवण्याकरता, अहो अजून आले नाही, अजून आले नाही. आपण मग तिसऱ्यांदा फोन घेतो, म्हणतो बरं बाबा आलो तर पहिले घरी येतो, एकदा फराळ करतो मग जातो. माझं स्वतःच सांगतो तुम्हाला, श्रावणभर उपास आहे, पण आता काय करणार. तो सगळा जे त्याच्यामध्ये राहतो. जोपर्यंत आपण त्याला शुद्ध करून घेत नाही, घरभरणी वास्तुशांती करत नाही, तोपर्यंत सगळं अडी अडचण त्याची या घरात राहते. आणि जे आपण चांगलं करतो तो घेऊन जातो, असं आहे खरं. म्हणून त्याचं जे ते एकदा समय काढून घ्या. भले घरच्या घरीच आहे, विधी करून घ्या. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुळशीपत्र गोपाल कृष्ण नमः. गोपाल भगवान जय. हा, त्यांना वहावरती त्यांना खाली काढून घ्या. आता लक्ष्मी नारायण देवता भ्यो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ध्यानमावाहनमासनं समर्पयामि. पादयोः पाद्यं समर्पयामि. पादयोः पाद्यं समर्पयामि. एतानि पाद्यार्घ्यजलस्नानि पुनराचमनीयान् समर्पयामि. पयादि पंचामृत स्नानं. मोह पंचामृताने आंघोळ घालायची. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानान्ते हे शुद्धोदक, परत चांगलं पाणी व्हायचं आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आचमनीयं जलं समर्पयामि. गंधोदकं समर्पयामि. सुगंधित पुष्प स्नानं. मोह एक गुलाबाची पाकळी घ्या किंवा त्याचे शेवंतीची पाकळी एक घ्या, त्या पाण्यात टाका तुमच्या त्या. व्यस्कवनारोदसी विष्णु एते दादर्थ पृथिवीं अभितो मयूखैः स्वाहा. देवश्रुतो देवेष्वा घोषतम् प्राचिप्रेतमध्वरं कल्पयन्ति ऊर्ध्वं यज्ञन्नयतं जुवरतं विष्णु सङ्गोष्ठमावततं देवी दुर्ये कर्म निर्वादिष्टं प्रजां निर्वादिष्टं विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पदपशे इन्द्रस्य युज्याः सखा तद्विष्णोः परमं पदगो सदा. पाणी वाहत राहते ना. सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुरा ततं श्रीशते लक्ष्मीश्च पत्न्या बहु रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्यात्तम् ईषणन्निकाण म म एकाण सर्वलोकं म एकाण. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. महाभ्यो नमः. त्यांना आता स्वच्छ करून घ्या, एकदा धुवून घ्या व्यवस्थित आणि परत त्यांना फुलाने पुसून घ्या. पुसून परत जेथे स्थानापन्नवरती करा, गंध लावून घ्या त्यांना. श्रीमद लक्ष्मीनारायण देवता भ्यो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अलंकरणार्थे सर्वाभरणभूषणार्थे समर्पयामि. लक्ष्मीनारायण देवता भ्यो नमः. वरती ठेवा, इकडे बसवा. एक थोडंसं त्यांना मोकळं करून द्या, थोडं त्यांना बाबा <laughs> दिसले पाहिजे, त्यांना आपले त्यांचं दर्शन आपल्याला झालं पाहिजे. हा, लक्ष्मीनारायण देवता भ्यो नमः. गुलाबाचं फूल पहा, वहा. पुन्हा नैवेद्यं समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंद्रं समर्पयामि. मुखवासार्थे विडापुगी फल तांबूलं समर्पयामि. दास्यमान द्रवक्षां समर्पयामि. हे नारळ तुमच्या हातात घ्या, एखादं फूल घ्या, काही येते रुपये रुपये काय तुम्हाला तिथे त्यांच्यासमोर पाचवी वेळेंच्या ठेवायची असेल दक्षिणा त्यांची तिथली ती ठेवून द्या त्यांच्यासमोर, त्याच्याबरोबर घ्या ते पैसे. श्रीमद सत्यनारायण संघाय सपरिवाराय नमः. हिरण्यगर्भस्तमा हिरण्यगर्भगर्भस्थम हेम बीजं विभावसोः अनंत पुण्य फलद मतशांतिं प्रयच्छ मे. लक्ष्मी नारायण देवताभ्यो नमः. दास्यमान द्रव्यदक्षिणां समर्पयामि. लक्ष्मी नारायण भगवान की जय. असं देवाला लावून घ्या, स्पर्श करा, ते दक्षिणा समोर ठेवा देवाच्या आणि नारळ परत इकडे ठेवून द्या. लक्ष्मी नारायण देवताभ्यो नमः. ठेवून द्या नारळ, हो ठेवून द्या त्याच्यावरती. त्याही नारळाला हात लावून घ्या. इदं फलं या देवो स्थापितं पुरतस्थो तेन मे सफलावाप्तिर्भवे जन्मनि जन्मनि. श्रीफलानि समर्पयामि. दासमानदक्षिणां प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. पळीभर पाणी सोडून द्या. कर्मांग देवता प्रियता नमः. सत्यनारायण संघाय सपरिवाराय नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. लक्ष्मी नारायण भगवान की जय. आता तुम्ही काय करा वहिनी, एक फुलाला येते हळद कुंकू लावून इथे सरस्वतीचं पूजन करून घ्या. त्याच्यावर भगवान की जय. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता मराठीत सांगितलेलं चालतं ना की हिंदीत सांगितलंय?
नाही, मराठी मराठी कळते.
मराठी चालते, हिंदी चालते.
काही काही हरकत नाही.
दोन्ही चालतं आमच्याकडे.
श्री गणेशाय नमः. त्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून मला सांगा. सूत सांगतात हाच प्रश्न भगवान विष्णूंना नारदांनी विचारला होता.
मांडी घालून बसा सारे सारे, थोडं अलीकडे सरकून बसा.
नारदांना जे उत्तर दिलं तेच मी तुम्हाला देतो. आता शांत चित्ताने ऐका. ना नारद जेथे एकदा जेथे मृत्यूलोकात गेले आणि तिथे जाऊन जेथे अनेक प्रकारचे लोक जेथे आपल्या आपल्या कर्मामुळे अनेक प्रकारचे दुःख भोगत होते, असे पाहून ते त्यांचं दुःख निवारण करण्याकरता म्हणून पहिल्यांदा जेथे नारद मुनी जेथे देवाजवळ चांगलं कार्य करण्याकरता म्हणून, जनकल्याण करण्याकरता म्हणून त्या विष्णू लोकात गेले आणि विष्णू लोकात जाऊन त्या जेथे महाविष्णूंना पाहिलं, त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि त्यांना प्रश्न विचारला की हे देवा, आज मी येथे तुमच्याजवळ येथे एक अत्यंत येथे चांगला प्रश्न घेऊन आलेलो आहो, जनकल्याणार्थ प्रश्न घेऊन आलेलो आहो. मी मृत्यू लोकात गेलो, तिथे जेथे सगळे लोक आपल्या आपल्या कर्मामुळे जेथे अनेक प्रकारचे दुःख भोगीत आहे, त्यांचे दुःख आज येथे मला तर छोटासा एखादा उपाय सांगा की त्यांचे दुःख कोणत्या लहानशा उपायाने केल्याने जेथे ते नाहीसे होतील दुःख, त्रास, अडचणी. असे म्हणता क्षणी आज देव सुद्धा विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आहे, लक्ष्मीनारायण प्रसन्न झालेले आहे. ते म्हणाले की बाबा मी आजपर्यंत तू जेथे पहिल्यांदा जेथे आज जनकल्याणार्थ माझ्याकरता जेथे येऊन प्रश्न विचारलेला आहे, नाही तर नारद मुनी गेले देवाजवळ की समजायचं की कोणाचं तरी जेथे लावालावी आहे, हेच सांगा, त्याचं सांगा, याचं सांगा, काहीतरी जेथे देवाला येथे करून सगळ्यांच्या जेथे खरकट निस्तरता निस्तरता देवाचे जेथे नाके नऊ होत. आता जेथे देव आज पहिल्यांदा त्यांच्यावरती प्रसन्न झाले. देव म्हणाले, बाबा नारदा, आज कोणाचंही जेथे काही जेथे तू काही जेथे आणलेलं नाहीये, अडी अडचण कोणाचे भांडणं नाही, तंटा नाही, काही नाही, काही नाही. तू जेथे आज जनकल्याणार्थ माझ्याजवळ आलेला आहे, म्हणून जेथे मी आज प्रसन्न झालेलो आहो. तुला सांगतो म्हणे मी, एक छोटं व्रत आहे जिला की सत्यनारायण व्रत असे म्हणतात, आणि हे व्रत जेथे मी जसे सांगेल तसे जेथे त्यांना करण्याकरता सांग. देव म्हणाले, बाबा हे व्रत दुःख शोकाचा नाश करून धनसंपत्ती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे हे सत्यनारायणाचे व्रत आहे. हे व्रत प्रदोष काळी सत्यनारायणाचे पूजन करावे, अर्थात संध्याकाळीच आहे खरं. वास्तविक सत्यनारायणाची पूजा संध्याकाळीच आहे, हिच्यातही तेच लिहिलेलं आहे. आणि आज परत प्रदोष काळी तर आहेच, आज शनी प्रदोष पण आहे
शनी प्रदोष आहे.
आणि गुरुजी काशीचे आहेत परत, मी काशीत आहे परत बरं पहा. <laughs> प्रदोष काळी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी दूध भाग्यवान आहेत, भाग्यवान आहे बाबा, कसं देवाची कृपा आहे. हे सगळं कसं कोणाच्या याच्याने नसतं, ते सगळं त्यांची कृपा पाहिजे आपल्यावरती बस. आणि आमची कुलदेवी महालक्ष्मी बरं,
होय का? या मग आमच्याकडे.
<laughs> आमचं येते तिरुपती बालाजी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी आहे अंबाबाई.
हा, आम्हाला चार वर्ष झाले.
<laughs> क्या बात, आनंद आनंद. हा, असं येते प्रदोष काळी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा, पंचमेवा हे सर्व जेथे भगवंताला अर्पण करावा. गुरुजींना बोलावून त्यांच्याकडून सत्यनारायणाची कथा ऐकून घ्यावी. नंतर त्यांना जेथे दान दक्षिणा द्यावी आणि आपल्या बंधू बांधव इष्टमित्रांच्या सह गुरुजींबरोबर भोजन करावे अथवा गुरुजींना भोजन निमित्ताने, अन्नदान निमित्ताने दक्षिणा द्यावी, वस्त्रदान निमित्ताने दक्षिणा द्यावी. हे सर्व कृत्य आपल्या घरी पवित्र ठिकाणी करावे किंवा देवालयामध्ये सत्यनारायणाचे पूजन करावे. हे जे मी जसं सांगितलेलं आहे तसं विधिविधानपूर्वक त्यांनी केलं तर त्या मनुष्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांचा दुःखनाशाचा एक सोपा उपाय आहे. इति श्री रेवाखंडे श्री सत्यनारायण तुळशीपत्र महादेवाला नमस्कार करा. सत्यनारायण व्रतकथायाम प्रथमोध्यायः. हरे नमः हरे नमः हरे नमः. सत्यनारायण भगवान की जय. लक्ष्मी नारायण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. आता दुसरा श्री भगवान वाचो. भगवान म्हणाले की हे जे व्रत मी तुला जे सांगतो की हे व्रत पूर्वी कोणी केले होतं ते सांगतो. एक सुंदर अशा काशी नगरामध्ये, आमचं काशीचं वर्णन आलं पहा. सुंदर अशा काशी नगरामध्ये अत्यंत गरीब आणि निर्धन ब्राह्मण राहत होते, परंतु ते आचारनिष्ठ आचार संपन्न ब्राह्मण होते. देवाने जेथे पाहिलं रोज जेथे आपला उदरनिर्वाह करण्याकरता, परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरता ते भिक्षा मागण्यासाठी जायचे आणि आपलं ठेवलेला याच्यावरतून पाणी तिथे सोडून द्यायचं ताटलीमध्ये. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. दास्यमान द्रवटां प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. आरार्तिक्यं समर्पयामि. आरतीचं ताटली घ्या, उभे राहा, लावून घ्या आतमध्ये. रत्नेश्वर्यै नमः, ज्वालामालिन्यै नमः. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान हृदय मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा गौरी पुत्रा चंदनाची मूर्ती वैकुंठेश्वरा हिरे मोर शोभत वरदा रंगती मुकुटे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान हृदय मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीधर मुंडा नाम सर्व वक्त्र त्रिनेत्रा दास संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवरवना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो सखी. तुम बिना और न दूजा प्रभु बिना और न दूजा, आस करो मैं किसकी. ओम जय जगदीश हरे. तुम पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी. पार ब्रह्म परमेश्वर पार ब्रह्म परमेश्वर तुम सबके स्वामी.
तू फोन लावा तसं सांगाय.